नमस्कार, मी सारिका आणि एस एस ज्योतिष कट्टा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर वेळ आली आहे परत एकदा तुमच्या आवडीच्या राशी भविष्याची, आठवड्याचं राशी भविष्य. पण त्याआधी ज्यांनी अजूनही राशीची ब्रेसलेट, किचन, पेन, कॉईन हे अनेक प्रकार आपल्याकडे आहेत, त्यातलं काही घेतलं नसेल तर जरूर घ्या. दोन हजार सव्वीस सूर्याचं साल आहे, आपल्याला सगळ्यांना आनंदात काढायचं आहे. तर आपल्याला रेकी असणं किंवा आपल्याजवळ क्रिस्टल असणं, माझ्या रेकीच्या ओऱ्यामध्ये तुम्ही असणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर त्यामुळं राशी ब्रेसलेट हे आपल्यापर्यंत आपण घेतलं आहेत का? राशी ब्रेसलेट दोन प्रकारचे आहेत, राशी कॉईन आहे, राशी किचन आहे. त्यातल्या फक्त ब्रेसलेट याला तुम्हाला पुढच्या वर्षी बदलावं लागेल. राशी किचन, राशी कॉईन हे तुम्ही अजन्म वापरू शकता, परत परत रेकी घेऊन दरवर्षी रेकी घेतली की ते तुम्ही वापरू शकता. पेन अजन्म वापरू शकता, जेवढे दिवस तुम्हाला वापरायचं आहे तेवढे दिवस तुम्ही वापरू शकता. फक्त ब्रेसलेट हे दरवर्षी आपल्याला बदलायचं आहे. या गोष्टी लक्षात ठेवून पटापट ऑर्डर करा. त्याचप्रमाणे संक्रांत स्पेशल व्हिडिओ पण चालू झालेले आहेत, उपायही मी संक्रांतीचे सांगत आहे आणि त्याचबरोबर संक्रांती हळदी कुंकू पण चालू झालेला आहे. तर बावीसशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला एका साडीवर मी तुम्हाला वाण देत आहे, ते म्हणजे कुंचम. त्यामुळं ज्यांना ज्यांना यामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी सगळ्यांनी भाग घ्या. त्याचप्रकारे दीड हजार रुपये, शंभर रुपये सगळ्याला कुरिअर चार्ज असतील तर दीड दीड हजार रुपयामध्ये साडीवर तुम्हाला मी वाण देत आहे अखंड दीपक. आणि यानंतर पुढं पुढं आणखीनही भरपूर काही प्रकार आहेत, तर जरूर रोजचे स्टेटस बघत चला या नंबरवरचे. चला सुरुवात करूया ओम साईराम नाव घेऊन की या आठवड्या या आठवड्यात म्हणजे चार जानेवारी ते अकरा जाने बारा जानेवारीपर्यंत सर्व ला राशींचे लकी नंबर बघूया, आठवड्याचं भविष्य बघूया, त्याचबरोबर आपण त्यांचा उपाय पण बघूया. हे सगळं तुम्हाला फक्त हजार टक्के बघायला मिळेल ते म्हणजे फक्त एस एस ज्योतिष कट्टावर. तर याही चॅनलला जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, पहिली रास आहे मेष रास. तर मेष राशीला या आठवड्यामध्ये ऊर्जा जास्त राहतील, जास्त काम करायचं प्रोत्साहन हे तुमचं मन तुम्हाला देत राहील. सर्व कामातले अडथळे हे तुमचे आता दूर व्हायला सुरुवात होईल. त्याचप्रमाणे प्रोफेशनलमध्ये तुम्ही ज्यांचं प्रोफेशन प्रोफेशनल कसं आहे त्या पद्धतीमध्ये तुम्ही नवीन प्रोजेक्टमध्ये यश मिळेल. जबाबदारी स्वीकारावी लागेल, सहकाऱ्यांशी नीट संवाद साधावा लागेल. त्याचप्रमाणे हेल्थ, जास्त धावपळ करणं टाळा, वेळ सांभाळा आणि हलके व्यायाम करा. या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. वैवाहिक जीवन जर आपल्याला सुखी ठेवायचं असेल तर थोडक्यात थोडकं बोलणं आणि तेही गोड बोलणं हे ठेवलं तर मेष राशीच्या लोकांचं वैवाहिक जीवन सुद्धा या आठवड्यामध्ये छानपैकी जाईल. या आठवड्याचा लकी कलर आहे तुमचा लाल, लकी नंबर आहे तुमचा नऊ. आणि आपल्याला उपाय काय करायचा आहे तर रोज सकाळी पाच मिनिटं सूर्याला नमस्कार करायचा आहे. ओम सूर्याय नमः हा मंत्र नऊ वेळा म्हणायचा आहे. जेवढी या वर्षात सूर्याला जल अर्पण करणं तुमच्याचिनी होईल तेवढं सगळ्या राशींना तेवढे जास्त जास्त फायदे किंवा अडथळे कामातले दूर होत राहतील.
ओम साईराम. पुढची रास आहे वृषभ रास. तर वृष वृषभ राशीला नवीन संधी मिळतील, पण निर्णय हे शांतपणे घ्या, नाहीतर एखादं प्रोजेक्ट आलंय आपल्यापाशी, एखादं काम आलंय आपल्यापाशी, पटकन हो म्हटलं आणि नंतर त्यात तोटा झाला किंवा काही काहीतरी विचित्र घडलं, असे प्रकार घडू शकतात. त्याच्यामुळं व्यवस्थित आपला काय आहे विचार करूनच मगच त्यामध्ये करा. आर्थिक निर्णय सावधगिरीनं घ्या. उत्पादन वाढवणार, उत्पादन जे करतात शेतकरी लोक जास्त करून, तर त्यांना उत्पादनामध्ये वाढ होताना दिसेल. हेल्थ कशी राहील तर गोड पदार्थ कमी खा खा. पचनाशी संबंधित आजार आपल्याला होऊ शकतात, त्यामुळे थोडक्यात पोट वगैरे दुखलं, बाहेरचं काही खाऊ नका आणि थोडक्यात पोट दुखलं तर घरच्या लगेच डॉक्टरांकडे जा, घरी थांबू नका. त्याचप्रमाणे लकी कलर आहे तुमचा पांढरा, लकी नंबर आहे तुमचा चार. आणि आपल्याला उपाय काय करायचा या भांड्यामध्ये या आठवड्यामध्ये, तर का कास जो धातू आहे कास, त्याचं जर आपल्याला काशाची वाटी जर मिळाली तर त्यामध्ये पाणी भरून ईशान्य कोपऱ्याला ठेवायचंय. आता ज्यांना काशाची वाटी मिळणार नाही त्यांनी मातीच्या भांड्यामध्ये पाणी भरून आपल्या घराच्या ईशान्य दिशेला ठेवायचं आहे आणि आठवड्याच्या शेवटी म्हणजे पुढच्या शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी ते पाणी झाडाला घालून टाकायचं आहे. तर हा उपाय तुमच्यासाठी आहे. तर चला ओम साईराम. पुढची रास बघूया आपण, ती म्हणजे मिथुन रास. तर मिथुन राशीला सामाजिक सामाजिक संधी येतील की जर तुम्ही अशा ह्याच्यामध्ये असाल की तुम्हाला समाजाची गरज आहे, क्लायंटची गरज आहे, अशामध्ये असाल तर तिथं तुम्हाला या आठवड्यामध्ये जास्तीत जास्त वाढ तुम्हाला दिसेल. त्याचप्रमाणे जे काही तुम्ही काम करत आहात, व्यापार असो, अजून काही असो, नोकरी पेशा असो, काही असो, सगळ्या कामामध्ये तुम्हाला वाढ अनुभवायला मिळेल. त्याचबरोबर टीम बरोबर काम करायची संधी मिळेल. त्यामुळं काम कितीही वाढलं तरी टीमशी गोड बोला आणि त्यांच्याकडनं काम करून घ्या, म्हणजे कामाचा ताण येणार नाही. हेल्थ कशी राहील तर मानसिक तणाव होईल, पण तो टाळण्यासाठी प्राणायाम हा मदतीचा तुम्हाला ठरेल. तर कामाच्या लोडमुळे तुम्हाला ताण येऊ शकतो, तर त्याच्यासाठी प्राणायाम करणं किंवा मेडिटेशन करणं हे फार महत्त्वाचं आहे. तुमचा लकी कलर आहे हलका हिरवा आणि लकी नंबर आहे तुमचा या आठवड्याचा पाच. वैवाहिक जीवन कसं राहील तर वैवाहिक जीवन हे सुखकर राहील. पुढची रास आहे ओम साईराम. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला मोकळेपणानं संवाद साधता, कुटुंबाबरोबर मोकळेपणानं संवाद साधाल, त्यामुळे कुटुंबातला प्रेम हे घट्ट होईल. पती पत्नी असो, मुलं असो, आई वडील असो, कुणी असो, जो काही आपला संसार आहे त्यामध्ये सगळ्यांशी गोड बोलणं ठेवा, म्हणजे हा आठवड्यामध्ये एकीचं बळ हा प्रश्न हा तुम्हाला जाणवेल. या आठवड्यामध्ये जे नोकरदार पेशा आहे त्यांचं व वरिष्ठांकडनं कौतुक होईल, पण त्यांचे त्या आपण आपल्या निर्णयांमध्ये स्थिरता ठेवा. म्हणजे काय, पाय जमिनीवर ठेवा की आज बॉसनं कौतुक केलं म्हणून लगेच वर चढायचं असं करू नका. तर ज्या पोझिशनला आहात, कौतुक होतंय तुमचं, तिथंच टिकून राहण्याचा प्रयत्न करा. याचाच अर्थ पाय जमिनीवरच ठेवा, उडू नका लगेच तेवढ्याच ह्याच्यात. हेल्थचे प्रॉब्लेम काय येतील तर पाठीशी संबंधित प्रॉब्लेम येऊ शकतात. पाठ, मणके, मान. मानसिक तणावामुळं जेव्हा आपल्या या सगळ्या मागच्या याच्यावर परिणाम होतो, मणक्यांवर परिणाम होतो, तो तुम्हाला जाणवेल. त्यामुळे मानसिक ताण हा कुठल्याही प्रकारचा घेऊ नका. मेडिटेशनसाठी किंवा योगासाठी थोडासा वेळ द्या, म्हणजे या गोष्टी घडणार नाहीत. लकी नंबर, लकी कलर आहे तुमचा सोनेरी आणि लकी नंबर आहे तुमचा दोन. तर हा आठवडाभर वापरायचा आहे आपल्याला. ओम साईराम. पुढची रास घेऊया आपण, ती म्हणजे सिंह रास. तर सिंह राशीला स्वतःचा आत्मविश्वास वाढेल, विचारपूर्वक निर्णय घ्या, घाईचे निर्णय हे धोक्याचे ठरू शकतात, एवढं लक्षात ठेवा. महत्त्वाच्या योजना या यशस्वी होतील किंवा होतील आणि प्रमोशन होईल किंवा अशा ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्या होतील. एखादी फाईल तुमच्या अडकली असेल ती साईन होईल. या सगळ्या चांगल्या गोष्टी तुम्हाला घडू शकतात. आता हेल्थ संदर्भात काय करायचं आहे आपल्याला, तर रक्तदाब, हृदयाशी संबंधित ज्यांचे आजार आहेत त्यांनी या आजाराकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. आहारामध्ये फळं ही जास्त प्रमाणात ठेवा, म्हणजे काही गोष्टी घडणार आहेत त्या सुद्धा घडणार नाहीत. त्याचप्रमाणे पती आणि पत्नीमध्ये जर पत्नीची रास सिंह असेल तर तोंडावर कंट्रोल ठेवणं अतिशय गरजेचं आहे, नाहीतर भांडण हमरी तुमरीवर जाऊ शकतं. पहिला सूर्य तळपत आहे आणि त्याच्यात हा वाघोबा म्हटल्यावर सगळंच विचित्र होईल. त्यामुळं आपलंच तोंड, आपण आपला नवरा जरी सिंह राशीचा असेल किंवा आपण सिंह राशीचा असेल, दोघांपैकी कुणी असाल त्यांनी तोंड चिडीचूप ठेवा, नाहीतर भांडणं व्हायची शक्यता जोरदार आहे. तुमचा कलर आहे नारंगी या आठवड्याचा आणि लकी नंबर आहे तुमचा एक, हा वापरायचा आपल्याला आहे. तर चला ओम साईराम. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला अडचणी दूर होणार आहेत, तशीच तुम्हाला कोणीतरी येऊन मदत करेल, एखादा स्त्री, एखादी पुरुष असा कुणीतरी तुमच्या जीवनात येईल आणि ज्या अडचणींमध्ये तुम्ही आत्ता सापडला आहात त्या अडचणी संपूर्णपणे दूर करायची ताकद या आठवड्यामध्ये आहे. तर त्या अडचणी तुमच्या दूर होतील. करिअरमध्ये थोडीशी स्पर्धा किंवा नवीन लोक तुमच्यावर येतील, बरोबर काम करतील किंवा नवीन कामाची जबाबदारी वाढेल. हा कसा करतो, मी कसा करतो, ही कामाची रेस थोडीशी लागू शकते. वैवाहिक जीवन उत्तम राहील, फिरायला जायचे चान्सेस आहेत, थोडंसं कुठंतरी देवाला वगैरे जाऊन येऊ शकता, असा आठवडा तुमचा आहे. लकी कलर आहे तुमचा निळा आणि लकी नंबर आहे तुमचा सहा.
चला पुढची रास घेऊया आपण. ओम साईराम. तूळ रास. तूळ राशीला आपल्या कौटुंबिक संबंधांमध्ये किंवा व्यापारी संबंधांमध्ये एक टेक्निक वापरलं पाहिजे की दोन्ही बाजू कशा सेम राहतील. तुम्ही जर घरच्यांना दुखवायला गेलात तर घरातनं मानसिक त्रास होईल, व्यापारात कुणाला दुखवायला गेलात तर व्यापारात तोटा होईल. अशा पद्धतीचे मिश्र स्वरूपाची फलं देणारा हा तुम्हाला आठवडा आहे. त्यामुळे तुम्हीच मॅनेज करायचं आहे. घर आणि ऑफिस, घर आणि व्यवसाय हे जिथल्या तिथंच ठेवा. कान नाक सगळं, डोळे आणि कान उघडे ठेवा. कोण फसवतंय कोण फसवत नाहीये याकडे बारकाईनं लक्ष देणं हे अतिशय गरजेचं आहे. सॉरी, फोन करत होते लोक. तर या पद्धतीनं तुम्हाला राहावं लागणार आहे. नवे फायदे होतील, नवे सौदे होतील, या सगळ्या प्रकारची नवीन कामं तुमची होतील. हेल्थमध्ये काय तर डोळ्याची आणि पाठदुखीची तक्रार होऊ शकते, त्याची काळजी वेळच्या वेळी घ्या. तूळ राशीचा लकी क कलर आहे गुलाबी आणि लकी नंबर आहे सहा. आठवड्याचा उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर आठवड्याचा उपाय करायचा आहे तुम्हाला शुक्रवारी गाईला गूळ आणि रोटी खाऊ घालायची आहे. कन्या राशीचा उपाय बहुतेक मी सांगितलेला नाहीये. तर कन्या राशीला सोमवारी एक वाटी तांदूळ पाण्यामध्ये सोडा किंवा झाडामध्ये घाला एक मुठभर तांदूळ. हा उपाय कन्या राशीचा आहे, थोडंसं मागं जाऊन जरूर बघावं. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीला मानसिक शांतता, नवीन सुरुवात ही योग्य राहील. मना या आठवड्यालाच मनाची एक वेगळी शांती भेटेल तुम्हाला, त्यामुळे सर्व कामं शांततेनं व्यवस्थित होतील, कोणत्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत. त्या नवीन तुमच्याकडे जर कोणतं प्रोजेक्ट चालू झाला असेल तर त्या त्यासाठी तुम्हाला यश नक्कीच मिळेल. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा आठवडा अतिशय महत्त्वाचा आहे. अभ्यासाबद्दलचं आकर्षण निर्माण होईल, आवड निर्माण होईल आणि विद्यार्थी अभ्यास करतील. हेल्थ, पाण्याचे प्रमाण वाढवा, नाही तर स्किन प्रॉब्लेम, गरम पाण्यानं, जास्त गरम पाण्यानं आंघोळ करणं या हे सुद्धा टाळा. पाणी पिणं वाढवा, नाहीतर स्किनचे आजार होतील, म्हणजे स्किनला इचिंग व्हायला सुरुवात होईल आणि नंतर आणखीन काय काय होईल. त्यामुळं वृश्चिक राशीनं स्किनकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. तुमचा आठवड्याचा उपाय काय आहे तर ओम नमः शिवाय एकवीस वेळा रोज म्हणा, देवासमोर बसून म्हणा, मनात म्हणा, दिवसभर म्हणा, कधीही म्हणा. ओम नमः शिवाय हाच जप आणि हाच उपाय तुम्हाला या आठवड्याला योग्य आहे.
तर चला पुढची रास बघूया आपण आता, की ती म्हणजे धनुरास. धनुराशीला योजना यशस्वी होतील, प्रवासाचे योग येतील, नवीन शिक्षण किंवा करिअर या दोन्हीमध्ये सुद्धा प्रगती होईल. त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा शेअर बाजारमध्ये लाभ होईल. प्रवासाच्या संधी या आठवड्यात येतील. विद्यार्थी लोकांनी जास्तीत जास्त लक्ष मित्र किंवा खेळ किंवा मोबाईल सोडून आपल्या अभ्यासावर देणं हे या आठवड्याला जास्त गरजेचं आहे, नाहीतर पुढे जाऊन त्याचा तुम्हाला त्रास संभवतो. हेल्थ कशी राहील तुमची धनुराशीची, तर सांधेदुखी किंवा पोटासंदर्भातले आजार हे होऊ शकतात, त्यामुळे ते वेळच्या वेळी टाळा. लकी नंबर आहे, लकी कलर आहे तुमचा पिवळा आणि लकी नंबर आहे तुमचा तीन. तर या सर्व गोष्टी करत राहा, म्हणजे युनिव्हर्स तुम्हाला भरभरून साथ देईल आणि तुम्हाला मस्तपैकी आराम मिळेल. पुढची रास आहे आपली मकर रास. तर मकर राशीला काय होणार आहे, मकर राशीचं या आठवड्याचं भविष्य काय असणार आहे, तर मकर रासाला राशीला कार्याबद्दल जबाबदारी वाढेल, आर्थिक लाभाची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीनं थोडंसं लक्ष द्यायचं हे अतिशय महत्त्वाचं आहे. जबाबदाऱ्या वाढतील, वरिष्ठांकडून अपेक्षा वाढतील, कामासाठी जास्त मेहनत करावी लागेल. नोकरदार असू देत नाही तर व्यापारी असू देत, मेहनत ही जास्त मकर राशीला यावेळी करावी लागणार आहे. मेहनत केली तर पैसा तुमचाच आहे, मेहनत नाही केली तर मात्र थोडासा तुम्हाला तुमच्या पैशामध्ये डामाडोल व्हायची शक्यता आहे. काय करायचं आहे तुम्हाला यासाठी, आपले आपले सांधे हाडं हे ज हेल्थ कशी राहील, तर सांधे हाड किंवा पाठीचे आरोग्य, कॅल्शियमयुक्त आहार घ्या, नाहीतर कॅल्शियमच्या कमतरतेमुळे जे जे आजार होतात, हाडाची दुखणी असू दे नाही दात दुखणी असू दे, ही सगळी दुखणी तुम्हाला जास्त प्रकारात जाणवतील. आठवड्याचा लकी नंबर आहे राखाडी, लकी कलर आहे राखाडी, लकी नंबर आहे चार. उपाय काय करायचा आहे, तर शनिवारच्या दिवशी काळ्या तिळाचं दान करायचं आहे. मग ते तुम्ही मुंग्यांना करू शकता, देवळात करू शकता, अजून कुणाला करू शकता. तर एक मुठभर काळे तीळ हे पिंपळाच्या झाडाखाली सोडलेत नुसते तरीही चालेल. तर चला आता पुढची रास बघूया आपण, ती म्हणजे कुंभरास. कुंभराशीचे काय म्हणत आहेत ग्रह सितारे हे आता आपण बघूया. नवीन ओळखी, नवीन संधी आणि मानसिक शांततेमध्ये वाढ. सुंदर आहे. साडेसातीमध्ये असताना सुद्धा मानसिक शांती मिळणं या आठवड्यामध्ये अतिशय गरजेचं आहे, कारण मागचा आठवडा कुंभ राशीचा थोडाफार टेन्शनमध्ये गेला असेल तर हा आठवडा तुम्हाला मनाची स्वतःची शांती मिळेल, त्यामुळं नवीन संधी सुद्धा मिळतील. त्याचप्रकारे नवीन कल्पना, आपल्या व्यापारामध्ये नवीन आयडिया, नवीन कल्पना, नोकरीमध्ये नवीन कल्पना, घरामध्ये नवीन कल्पना, अशा नवीन कल्पना तुमच्यामध्ये येतील. त्याचबरोबर टीमवर्क करणं हे जास्त गरजेचं आहे. एकटंच काहीतरी करू असं जर समजला तर ते पूर्ण होणार नाही, तर त्याला दुसऱ्याला साथीला, तिसऱ्याला साथीला घेतलं तर ते काम जे तुमचं असेल ते सगळ्यात महत्त्व पूर्णपणे तयार होईल किंवा त्या कामामुळं ग्रोथ होईल. जे कुठलं काम असेल त्यामध्ये ग्रोथ होईल तुमची. हेल्थला काय जपायचं आहे यावेळी आपली डोकेदुखी, तणाव किंवा थकवा जाणवू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये आहे मेडिटेशन करा. पाच मिनिटं स्वतःसाठी द्या. आयुष्य मोठं आहे, गेलेला मिनिट कधीच माघारी येत नाही. त्यामुळं जिथं मेडिटेशन करतो आपण तिथं आपलं तेवढं आयुष्य वाढतं. जेव्हा आपण शांत होऊन जेवढे श्वास घेतो तर त्यावेळी आयुष्य आपलं तेवढं वाढत असतं. त्यामुळे मेडिटेशनची एक शरीराला सवय लावा. कलर आहे तुमचा फिरोजी आणि लकी नंबर आहे तुमचा सात. या आठवड्यात उपाय काय करायचा आहे तर बुधवारी हिरव्या मुगाच्या डाळीचे दान करायचे आहे. आता डाळ दान कोणी घेतली तर दान करा, नाहीतर मुठभर डाळ ही मुंग्या वगैरे जिथं असतात, चिमण्या असतात त्या ठिकाणी तुम्ही घातली तरीही चालेल. त्यावेळी तुम्हाला मानसिक सुख, समाधान, शांती मिळेल. पुढची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास. तर मीन राशीला भावनिक निर्णय टाळा. कोणत्याही कोणतेही निर्णय स्वतः भावनिक होऊन घेऊ नका. प्रॅक्टिकली बघा की यात काय खरं आहे, काय खोटं आहे, कुठं फायदा आहे, कुठं तोटा आहे, हे सगळं डोक्यानं विचार करा, मनानं नाही, तर तुमचा फायदा होईल. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, आध्यात्मिक वृद्धी होईल. त्याचप्रमाणे हेल्थ थोडीशी कमजोर जाणवेल, झोपेची तक्रार जाणवू शकते. ताजं ताजा आहार घ्या, पोटाच्या तक्रारी जाणवू शकतात, तर ताजा आहार घ्या आणि भरपूर पाणी प्या, म्हणजे काही पोटाच्या ज्या तक्रारी आहेत आपल्या त्या दूर होतील. त्याचप्रमाणे या आठवड्यामध्ये रिलेशनशिप किंवा वैवाहिक जीवन हे एकदम कमजोर राहणार आहे, त्यामुळं शांत बसणं हाच महत्त्वाचा आहे. जर तोंड उघडलं तर फक्त आणि फक्त आपल्याला त्रास होईल, रडायला येईल एवढंच होईल. त्यापेक्षा तोंड बंद ठेवणं वैवाहिक जीवनामध्ये मीनचा पुरुष असू दे नाहीतर मीनची स्त्री असू दे, दोघांनीही शांत बसणं ही एकच आपल्याला यावेळी हा उपाय आहे की जर आपल्याला भांडणांपासनं बाजूला राहायचं असेल आणि मनशांती घालवायची नसेल आपली तर. या आठवड्यामध्ये विद्यार्थी लोकांना सुद्धा याच ह्याच्यातनं जावं लागेल की अभ्यासाला बसलं तर मन लागत नाहीये आणि नाही केलं तरी मन लागत नाहीये, नाही केलं तरी टेन्शन येतंय की आपला अभ्यास व्हायचा आहे. याच ह्याच्यामध्ये सगळेजण जाणार आहात. म्हणूनच काय करायचं आहे तर लकी कलर आहे हिरवा किंवा फेंट हिरवा जो असतो, म्हणजे या या ब्रेसलेटचा जो कलर असतो हा कलर तुम्हाला यावेळी फार महत्त्वाचा ठरणार आहे. त्याचबरोबर लकी नंबर आहे तुमचा दोन, तो आपल्याला आठवडाभर वापरायचा आहे. तर आठवड्यामध्ये उपाय काय करायचा आहे आपल्याला, तर गुरुवारी एखाद्या वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या आणि त्यांना केशर मिश्रित दूध प्यायला द्या. आता हे कोणाला जमेल कुणाला नाही जमेल, ज्यांना नाही जमणार त्यांनी थोडंसं दूध घ्या, चमचाभर एक केशराची काडी घ्या आणि महादेवाच्या पिंडीवर अर्पण करा. म्हणजे मोठ्यांनी घेतल्यासारखंच ते सुद्धा होईल. शक्य तेवढं एखाद्या वृद्ध माणसाला दूध प्यायला द्या, नाहीच जमलं तर तेवढं तरी करा, घरातल्या शिवपिंडीवर केलं तरीही चालेल. तर हे होतं आपलं बारा राशीचं भविष्य. तर कसं वाटलं, काय वाटलं हे छान छान कमेंट करा, एकमेकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर आपले राशी ब्रेसलेट मार्च महिन्याच्या एंडिंगपर्यंत चालणार आहेत. ऑफर आता संपली आहे, ऑफरमध्ये मिळणार नाहीत. तर ज्यांना ज्यांना घ्यायचे आहेत त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा. त्याचप्रमाणे प्रत्येकाला सांगते मी की किचन आणि कॉईन या दोन गोष्टी अशा आहेत की ह्याला तुम्हाला फक्त वर्षाला रेकी घ्यायची आहे. पूर्ण जन्मभर तुम्हाला जितके दिवस हे वापरायचं तितके दिवस तुम्ही वापरू शकता, तुटून फुटून जात नाही तोवर हे तिन्ही ॲटम. तर ह्याला परत रेकीची गरज आहे, पण बदलायची पुढच्या वर्षी गरज नाहीये. त्याच्यामुळं ब्रेसलेट बदलायची फक्त गरज आहे. हे घेतलं तरी ते आयुष्यभर तुम्हाला काम करणार आहेत, फक्त वर्षाला त्याला रेकी घ्यावी लागेल. त्यामुळं जे जे राहिले असतील त्या सगळ्यांनी ब्रेसलेट खरेदी करा. त्याचप्रमाणे विद्यार्थी रेकी चालू झालेली आहे. दुसरी बॅच ही तेवीस चोवीस जानेवारीला चालू होईल, दुसरी बॅच पहिली चालू झाली आहे. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधू शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.